ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
माझ्या हत्येचा कट रचणाऱ्यांना सोडणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया अंबरनाथचे आमदार डॉक्टर बालाजी किणीकर यांनी दिली आहे. किणीकर हे लातूरहून अंबरनाथमध्ये परतले असून यानंतर अंबरनाथ पोलिसांनी त्यांची भेट घेतली. आमदार बालाजी किणीकर यांच्या पुतण्याचं 26 डिसेंबर रोजी लातूरमध्ये लग्न होतं. या लग्नात किंवा प्रवासात त्यांची हत्या करण्याचा कट रचण्यात आल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती. त्यानुसार गुन्हे शाखेनं दोघांना ताब्यात घेत हा कट उधळून लावला. गुन्हे शाखेकडून आतापर्यंत अनेक जणांची चौकशी झाली असून शिवसेनेच्या अंबरनाथमधील दोन बड्या पदाधिकाऱ्यांनाही चौकशीसाठी बोलवण्यात आलंय. दुसरीकडे बालाजी किणीकर हे लग्न सोहळा आटोपून अंबरनाथमध्ये परत येताच अंबरनाथ पोलिसांनी त्यांची भेट घेतली, तसंच सुरक्षेचाही आढावा घेतलाय. यावेळी बोलताना या कटामुळे माझे कुटुंबीय डिस्टर्ब झाले असून जे माझ्या जीवावर उठले, ज्यांनी माझ्या हत्येचा कट रचला त्यांना मी सोडणार नाही, अशी संतप्त प्रतिक्रिया किणीकर यांनी दिली आहे. याबाबत येत्या 1 ते 2 दिवसात पत्रकार परिषद घेऊन कट रचणाऱ्यांची नावं उघड करण्याचाही इशारा त्यांनी दिलाय. मात्र ऑन कॅमेरा बोलण्यास त्यांनी तूर्तास नकार दिलाय. पोलीस योग्य दिशेनं तपास करत असल्याचंही किणीकर यांनी म्हटलंय. त्यामुळे आता पोलीस तपासात काय समोर येतंय आणि किणीकर काय गौप्यस्फोट करतात हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. निखिल चव्हाण, स्वानंद मीडिया, अंबरनाथ.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.